श्री क्षेत्र सिद्धेश्वर देवस्थान ज्ञानपीठ व संशोधन केंद्र डिग्रस या ठिकाणी सालाबादप्रमाणे चांद शाह वली बाबांच्या संदल भक्तिमय वातावरणात पार पडला. शिवभक्त लक्ष्मण बाबा होडगर, शिवभक्त गंगाधर बाबा होडगर यांनी संदल व चादर मिरवणुकीचे आयोजन केले. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या चांद शाह वली बाबांचा संदल दरवर्षी साजरा केला जातो. मांडवे येथील चांद शाह वली बाबांना मूळ लावण्यासाठी डिग्रस ते मांडवे भाविक पायी चालत जातात. या भाविकांच्या हस्ते समाधी पूजन, चादर मिरवणूक ढोली बाजाच्या गजरात काढली जाते. यावेळी महिलांची महिला भाविकांची उपस्थिती लक्षणीय असते. या संदल सोहळ्यात हिंदू मुस्लिम बांधवांची एकता, समानता, बंधुता पाहायला मिळते. चांद शाह वली बाबांना चादर अर्पण करताना मौलानांनी समाजात सुख समृद्धी यावी, बंधुभावाचे वातावरण निर्माण व्हावे यासाठी प्रार्थना केली. यावेळी महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर.
सालाबादप्रमाणे दरवर्षी चांद शाह वली बाबांचा संदल तसेच चादर चढवण्याचा कार्यक्रम सिद्धेश्वर देवस्थान डिग्रस या ठिकाणी होत असतो. आज देखील मोठ्या भक्तिभावाने आनंदी उत्साही वातावरणात हा कार्यक्रम आपला सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व भाविक भक्तजन दरवर्षी मोठ्या संख्येनं या संदलच्या कार्यक्रमाला हजेरी या ठिकाणी लावत असतात. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त परिवार तसेच पुणे, नगर, जळगाव, धुळे, नाशिक, औरंगाबाद या ठिकाणाहून देखील खूप मोठ्या प्रमाणात भक्त परिवार या सोहळ्यासाठी उपस्थित होत असतो. आणि सर्व भाविक भक्तजन आज या चांद शाह वली बाबांच्या संदल निमित्त बडे बाबांचं दर्शन घेऊन आपल्या नवीन वर्षाची सुरुवात या ठिकाणी मोठ्या आनंदाने करत असतात. शिवभक्त लक्ष्मण बाबा होटगर तसेच शिवभक्त गंगाधर बाबा होटगर या होटगर बंधूंच्या माध्यमातून हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. कार्यक्रमानंतर सर्वांसाठी सुंदर असं महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत असतं. आज या संदलच्या निमित्त चांद शाह वली बाबांच्या चरणी, बडे बाबांच्या चरणी अशी प्रार्थना करतो की आमच्या सर्व भक्त परिवाराला सुख, समृद्धी, आनंद दे. सर्वांचं आयुष्य आनंदाने, भरभराटीने, उत्साहाने उजळून जाऊ दे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकरी वर्गाला अतिशय आनंदाचे दिवस येऊ दे, चांगल्या मोठ्या प्रमाणात पाऊस होऊ दे. अशाच प्रकारचं साकडं या ठिकाणी आपण या भगवंताच्या चरणी घालूया आणि सर्वांना आजच्या या संदलच्या निमित्त, उरुसाच्या निमित्त, चांद शाह वली बाबांच्या सोहळ्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. गुरु गोरक्ष जालंधर जगतास्य अडवंग काणीवर मच्छिंद्राद्याः चौरंगी रेवण कबर्त संज्ञा भूम्यां भवन नवनाथ सिद्धः. या ठिकाणी सिद्धेश्वर ज्ञानपीठ डिग्रस हा वार्षिक उत्सवाच्या निमित्ताने चांद शहावली बाबांच्या उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेला सर्व भक्त परिवार, प्रथमतः सर्वांना धन्यवाद देतो. आपण दरवर्षी अगदी न चुकता बाबांच्या या उत्सवासाठी आपण येता. या ठिकाणी ज्यांच्या निमित्ताने हा उत्सव सुरू होतो आहे आणि हे जे सर्व चालवलं जातं, शिवभक्त कैलासवासी यादवबाबा होडगर, शिवभक्त कैलासवासी नामदेव बाबा होडगर, त्याचप्रमाणे वर्तमानामध्ये शिवभक्त लक्ष्मण बाबा आणि शिवभक्त गंगाधरजी बाबा हे सर्व कुटुंब या ठिकाणी भगवान शिवाची सेवा करतात, नाथांची सेवा करतात आणि सेवा करून आपल्यालाही या ठिकाणी प्रसाद देतात. या संसारामध्ये संसार करून परमार्थ करण्याचा जो प्रघात आहे तो या ठिकाणी अतिशय उत्तमरित्या दिसून आलेला आहे. सर्व आलेल्या भाविकांना या उत्सवाच्या निमित्ताने सर्वांना अनंत अनंत शुभेच्छा. आपल्या मनोकामना बडे बाबा भगवान शिवजी पूर्ण करो अशी परमात्म्याच्या चरणी, बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. ओम शिवम भवतु. आणि याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.